निवडणुकांचा हंगाम संपताच कांद्याचे दर हे घसरलेले आहेत. कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलेला आहे. महाराष्ट्रामध्ये निवडणुकांचा हंगाम संपल्याबरोबरच कांद्याचे दर हे खाली आलेले आहेत. सरासरी 1500 ते 2000 रुपये क्विंटल दर मिळत असल्यानं शेतकरी मात्र नाराज झाले आहेत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे दर हे खाली आल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. उत्पादन खर्च देखील निघणार नसल्याचं शेतकरी सांगतायत. सरकारची सततची बदलती धोरणं आणि भूमिका यामुळे आता शेतकरी आक्रमक झालेले आहेत, नाराज झालेले आहेत. कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची मागणी देखील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
मी कांदे विकायला आलो. कांदे आज 3-3.5 हजार रुपये जातोय, काय परवडत नाही शेतकऱ्याला. त्याचा भाव थोडा जास्त पाहिजे. खर्चाच्या मानानं आणि या उत्पन्न कमी निघालं, त्याच्या भाव हा परवडत नाही, कमी भाव जातोय.
निवडणुकांचा हंगाम संपताच कांद्याचे दर हे वाढलेले आहेत आणि त्यामुळे आता धुळ्यामधील कांदा विक्रेते आणि उत्पादक हे नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे.